सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय कहाळा बुद्रुक. आमच्या गावामध्ये गट क्रमांक 136 मध्ये विष्णुपुरी प्रकल्पाचा कालवा आहे. तेथील शेतकऱ्याने शेत विक्री केल्यावर नवीन शेतकऱ्याने शेत घेऊन तो कालवा पूर्णपणे बुजवून त्याच्यावर प्लॉटिंग करत आहे. त्याच्याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय साहेबाकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तात्काळ कालवा खुला करून देऊन सोबतचा रस्ते पण खुले करून देऊन जमिनीचे होणारे, पाण्याने होणारे नुकसान टाळावे, याच्याबद्दल आज जिल्हाधिकारी कार्यालयात भेटायसाठी आलो आहोत सोबत. आणि त्या जमिनी, शेतकऱ्याची जमीन त्या मावेजा मिळालेला आहे, पण त्याची जमीन वजा केलेली नाही सातबाऱ्यातून, ती पण तात्काळ वजा करण्यात यावी, ह्यासाठी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत कलेक्टर साहेबाकडे.
सरपंच, उपसरपंच.
सरपंच.
मी माजी सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय कहाळा बुद्रुकचा रहिवासी असून गट क्रमांक 136 मध्ये बारी साहेबांनी शेत तिथं घेतलेलं आहे दुसऱ्या शेतकऱ्याकडून. त्याचा फेर लागण्याच्या अगोदर, याचा फेर लागलेला नाही, फक्त रजिस्ट्री झालेली आहे. तरी मुख्य कालवा येणं बुजिताना आम्ही त्याला विचारपूस केली की बा तुम्ही कालवा का बुजिता, आमच्या शेतकऱ्याची अडचण, तुम्ही आम्हाला पाणी खाली येत नाही, तुम्ही कालवा का बुजिता म्हणलं. त्यानं आमच्या संग त्यानं आरवावरीची भाषा केलेली आहे. माझ्या जमिनीमध्ये मी घेतलेली आहे, मी कालवा बुजितो, काय करतो, माझ्या मनमानीनं तुमची चालणार नाही, मी पैसे देऊन खरेदी घेतलो. तरी पण त्या जमिनीचा, रमाकांतरावची जमीन पूर्वी काळापासून दुसऱ्या शेतकऱ्याची होती. त्या शेतकऱ्याला 12 गुंठे जमीन त्या शेतामधून वजा झालेली आहे. त्या शेतकऱ्याला पण पैसे मिळालेले आहेत. आजूबाजूचे शेतकरीची जमीन वजा झालेली आहे सातबाऱ्यातून. शासनाच्या नजर चुकीनं हा जमीन गट क्रमांक 136 मधील नजर चुकीनं ते सातबारा कमी करण्यात आलेली नाही. तरी कलेक्टर साहेबांना अशी विनंती केलेली आहे आम्ही की वा गट क्रमांक 136 मध्ये पूर्वीच्या काळाला त्या शेतकऱ्याला त्याचा मुआवजा मिळालेला आहे, तरी पण त्या शेतकऱ्याची 12 गुंठे जमीन त्या कॅनलमध्ये गेलेली, त्याची वजा करून आणि आता जे तात्काळ जे कालवा बुजलेला आहे त्याच्या पण फोटो आम्ही याच्यासोबत जोडून दिलेले आहेत. त्याच्यावर फोटो काढून त्याला आम्ही समज दिली, तरी त्यानं आमच्यासोबत आरवावरीची भाषा त्या जागी केलेली आहे. तरी आम्हाला कलेक्टर साहेबांना याचा आम्ही इथं सगळे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, गावातले प्रतिष्ठित नागरिक, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, अध्यक्ष हे सगळे लोक इथं कमिटीवर आलेले आहेत. हे आमचं निवेदन घेऊन आम्हाला साहेबांनी याच्यावर ॲक्शन घेऊन ताबडतोब न्याय देण्यात यावा.